Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी पोलीस प्रशासनाच्या एकशे बारा नंबरवरती फोन करून राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी इथे गोळीबार झाल्याची माहिती देण्यात आली आहे. पोलीस पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली. यावेळी ही माहिती खोटी असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस पथकानं खोटी माहिती देणाऱ्या तरुणाला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. नागरिकांची सुरक्षा आणि तातडीनं मदत करण्याच्या हेतूनं पोलीस प्रशासनाकडनं एकशे बारा नंबरची सुविधा सुरू करण्यात आली आहे. मात्र काही टार्गेट तरुणांकडून एकशे बारा नंबरवरती खोटी माहिती देऊन पोलीस कर्मचाऱ्यांना त्रास देण्याच्या घटना समोर येत आहेत. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी येथील आरोपी महेश घाडगे यानं तेरा जून रोजी पहाटे दीडच्या दरम्यान एकशे बारा नंबरवरती वेळोवेळी फोन करून सांगितलं की अनिल देशमुख नावाचा व्यक्ती अवैध दारू विक्री करत आहे आणि अवैध बंदूक दाखवून त्यानं ए के फोर्टी सेवन या बंदुकीमधनं माझ्यावरती गोळीबार करून माझी हत्या करण्याचा प्रयत्न केला. माझ्या हाताला गोळी चाटून गेली आहे, मी देखील त्याच्यावरती गोळीबार केला अशी माहिती दिली. दरम्यान गोळीबार झाल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आसिफ शेख, हवालदार प्रवीण आहिरे तसेच चालक लक्ष्मण खेडकर, चालक जालिंदर साखरे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकानं आरोपी महेश घाडगे याला फोन करून माहिती विचारली, मात्र त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर आरोपीनं दोन तीन वेळा एकशे बारा नंबरवरती फोन करून चुकीची माहिती देऊन रात्रभर पोलीस पथकाला त्रास दिला. त्यानंतर पोलीस पथकानं गुप्त खबऱ्यामार्फत आरोपीचा शोध घेतला. तर पोलीस पथकानं आरोपी महेश घाडगे याला मध्यरात्री त्याच्या घरामधनं ताब्यात घेतलं. पोलीस नाईक प्रवीण गुलाबराव आहिरे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी महेश बाळासाहेब घाडगे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार गणेश सानप हे करतायत. नागरिकांची सुरक्षा आणि वेळप्रसंगी नागरिकांना पोलिसांची तातडीनं मदत मिळावी या हेतूनं पोलीस प्रशासनाकडनं एकशे बारा नंबरची सुविधा सुरू करण्यात आली आहे. आपण संकटामध्ये असाल त्यावेळी एकशे बारा नंबरवरती फोन करून पोलिसांची मदत घेऊ शकता. मात्र काही टार्गेट या नंबरवरती खोटी माहिती देऊन पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून त्यांना त्रास देत आहेत. कायद्यानं हा गुन्हा आहे. एकशे बारा नंबरवरती विनाकारण आणि खोटी माहिती देऊ नये. एकशे बारा नंबरवरती विनाकारण खोटी माहिती देऊ नये असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.